शनिवारी कोल्हापूरच्या पोलीस परेड मैदानावर रन अँड वॉकच्या माध्यमातून उत्साह अवतरला. जिल्हा प्रशासनानं आयोजित केलेल्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत नशामुक्त कोल्हापूर या रन वॉक रॅलीत सहा ते साठ वयोगटातील तब्बल पाच हजारहून अधिक बालक, महाविद्यालयीन विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांनी उत्साहानं सहभाग घेतला. या रॅलीला जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी हिरवा झेंडा दाखवत शुभारंभ केला. नशामुक्ती रॅलीचा मार्ग पोलीस परेड ग्राउंड कसबा बावडा इथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आणि पुन्हा परत पोलीस परेड ग्राउंड असा होता. ही दौड सर्व वयोगटांसाठी खुली आणि मोफत होती. आरोग्य, फिटनेस आणि नशाबंदीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यापूर्वी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अतिवृष्टीमुळं ही रॅली रद्द झाली होती. ती यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. रॅलीपूर्वी शाहीर डॉक्टर आझाद नाईकवाडी यांच्या महाराष्ट्र गीतानं स्पर्धकांचा उत्साह द्विगुणित झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूरच्या समृद्ध क्रीडा संस्कृतीचं कौतुक करत युवकांनी ती जोपासावी आणि नशामुक्तीसाठी योगदान द्यावं असं आवाहन केलं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी रात्रीच्या मित्रांऐवजी सकाळचे मित्र जोडा असा मार्मिक सल्ला दिलाय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थितांना नशामुक्तीची शपथ दिली. या प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सहाय्यक पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, मनपा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, बाबासाहेब वाघमोडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. रॅलीत जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, क्रीडा आणि सामाजिक संघटना तसंच प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.